मराठवाड्यात मनोज जरांगे फॅक्टरने केला भाजप राष्ट्रवादी शिवसेनेचा धुव्वा. विदर्भात देखील आठ जागा गमावल्या. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीत भाजपला महाराष्ट्रात चांगलाच फटका बसलाय. आता भाजप आणि राजकीय विश्लेषक यावर विचारमंथन करतील. पराभवाची कारणे समोर येईल. परंतु मराठवाड्यातील आठ मतदारसंघात भाजपचा धुव्वा उडालाय. मराठवाड्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव होण्यामागे महत्त्वाचे कारण म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर असल्याचं सांगितलं जाते. मराठा आरक्षणासंदर्भातील नाराजीमुळे मतदारांनी महायुतीऐवजी महाविकास आघाडीला निवडले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालनामधून सुरुवात केली. अंतरवाली सराटीत त्यांनी उपोषण केलं. त्यांच्या उपोषणस्थळी लाठीमार झाल्याचा प्रकार घडला. त्यानंतर हे आंदोलन राज्यभर पसरले. मनोज जरांगे पाटील यांनी दोन वेळा उपोषण केले, परंतु त्यांची सगळे सोयऱ्याची मागणी पूर्ण झाली नाही. त्यामुळे मराठा समाजातील नाराजीचा फटका महायुतीला बसला. बीडमध्ये भाजपच्या Pankaja Munde यांचाही पराभव झाला आहे. त्या ठिकाणी मनोज जरांगे यांचे समर्थक Bajrang Sonwane विजयी झाले. निवडून आल्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे हे विजयी झाले. तेही मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक आहेत. मराठवाड्यातील हा एकमेव मतदारसंघ वगळता इतर सर्व ठिकाणी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी उमेदवाराचा पराभव झालाय. मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला चांगले यश मिळाले. लातूरचा गड पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात गेला. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा बहुमताने विजय झाला. लातूरमध्ये भाजपचे सुधाकर शृंगारे पराभूत झाले. जालन्याच्या तिहेरी लढतीमध्ये केंद्रीय मंत्री Raosaheb Danve यांचा पराभव झाला असून काँग्रेसचे Kalyan Kale यांचा विजय झाला. नांदेडमध्ये काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांचा विजय झाला असून भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव झाला. परभणीत ठाकरे गटाचे संजय उर्फ बंडू जाधव यांचा विजय झाला आहे, तर महायुतीकडून Mahadev Jankar यांचा पराभव झाला. धाराशिवमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर विजय झाले आहेत. अजित पवार गटाच्या अर्चना पाटील यांचा पराभव झाला. मराठवाड्याप्रमाणे विदर्भातील निकाल भाजपसाठी धक्कादायक राहिला. विदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय आहे, परंतु विदर्भातील दहा जागांपैकी बुलढाणा आणि नागपूर वगळता इतर सर्व ठिकाणी महायुतीचा पराभव झाला. विदर्भ आणि मराठवाड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभाही झाल्या होत्या. त्या सभांना चांगली गर्दी होती, परंतु ही गर्दी मतांमध्ये परावर्तित झाली नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालात यावेळी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे फॅक्टर दिसून आला आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.